जय माता दी. आपण आता नवरात्रीच्या पावन काळात आहोत. ही 9 दिवसांची पर्वणी, 9 रूपांची पूजा, 9 दिवसांचा उपवास आणि आत्मशुद्धीचा एक अद्भुत काळ. पण या काळात काही गोष्टी करणे अत्यंत आवश्यक असते, तर काही गोष्टी टाळणेही तितकेच महत्त्वाचे. चला तर मग जाणून घेऊया नवरात्री व्रतमध्ये काय करावे व काय करू नये. नवरात्रीच्या काळात शक्य असेल तर जमिनीवर झोपावे. हे केल्याने नम्रता, साधना आणि श्रद्धेचा भाव दृढ होतो. बिछाण्याऐवजी चटई किंवा कापडी गादीचा वापर करा. या काळात सात्विक अन्न खाणे अत्यंत महत्त्वाचे. कांदा, लसूण, अंडी, मांसाहार, मद्य, तळलेले पदार्थ आणि जंक फूड यापासून पूर्णपणे दूर राहा. फळं, उपवासाचे पदार्थ, दूध, फराळाचे पदार्थ यावर भर द्या. तामसिक अन्न मनाला अस्थिर करतं. नवरात्री म्हणजे आत्मशुद्धी आणि साधनेचा काळ आहे. म्हणून मद्य, सिगारेट आणि मांसाहार यापासून दूर राहणं आवश्यक आहे. दररोज एका कुमारिकेला फळ किंवा फराळ देण्याची परंपरा आहे. अष्टमी व नवमीच्या दिवशी 9 कुमारिकांची पूजा करून त्यांना जेवण देणे अत्यंत शुभ मानले जाते. माता दुर्गेचं रूप प्रत्येक स्त्रीमध्ये आहे. या काळात कोणत्याही स्त्रीचा अनादर होऊ नये. आई, बहीण, पत्नी किंवा सहकारी सर्वांशी प्रेमाने आणि आदराने वागा. या पवित्र काळात राग, चिडचिड, अपशब्द यापासून दूर राहा. सत्य बोलणे, मनावर संयम ठेवणे आणि शांतता राखणे हेच खरे व्रत आहे. नवरात्रीच्या 9 दिवसात केस आणि नखे न कापण्याची परंपरा आहे. यामागे भावनिक आणि धार्मिक श्रद्धा आहे. हा काळ शुद्धतेचा आहे, त्यामुळे शरीराची देखील शुद्धता जपावी. रोज देवीची आरती करा, स्तोत्र मंत्र जपा. शक्य असल्यास देवीच्या नवरूपांची पूजा करा. आरती, भजन, ध्यान या गोष्टींनी घरातील ऊर्जा सकारात्मक राहते. उपवास म्हणजे फक्त उपास नाही, ती एक साधना आहे. मन, वाणी आणि कर्म या तिन्ही अंगांनी पवित्र राहणे हे खरे व्रत आहे. नवरात्री म्हणजे देवीच्या शक्तीची आराधना. ही केवळ परंपरा नाही, तर एक आध्यात्मिक साधना आहे. म्हणून श्रद्धा, भक्ती, शुद्धता आणि प्रेम या 4 गोष्टी मनात ठेवा. मंडळी, या नवरात्रीत व्रत करताना या सर्व गोष्टी लक्षात ठेवा. माता राणीची कृपा तुमच्यावर सदैव राहो. जय माता दी.